दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने अभूतपूर्व असे यश मिळवले. गेल्या दहा वर्ष सत्तेवर असलेल्या आम आदमी पक्षाचा पराभव झाला. या विजयानंतर उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली उलवे नोड येथे भाजप कार्यालयासमोर मोठ्या उत्साहात विजय उत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची जोरदार आतषबाजी झाली. भारतीय जनता पक्षाच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजयाच्या घोषणाही देण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या धोरणांचा, निर्णयांचा आणि विकास कामांचा हा विजय आहे. संपूर्ण देशाचे विकासाकडे असलेली घोडदौड अधिकच अधोरेखित झालेली आहे, असे मत यावेळी आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केले. यावेळी वहाळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच अमर म्हात्रे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिल्लीच्या जनतेला खोटं बोलून, खोटं आश्वासन देऊन, समाजसेवक ना अण्णा हजारेंचं नाव वापरून आणि राजकारणात खोटे आश्वासनं देत जे अरविंद केजरीवाल राज राजकारणात आले होते, त्यांच्या आज राजकारणाचा अस्त बघताना आणि पंधरा वर्षांनी का पंचवीस वर्षांनी भारतीय जनता पक्ष दिल्लीत, सत्तावीस वर्षांनी दिल्लीत भारतीय जनता पक्ष पुन्हा सत्तेत आला. निश्चित माझ्यासारख्या माझ्या सर्व सहकार्यांना त्याचा आनंद आहे, अभिमान आहे, गर्व आहे की या देशातली जनता नरेंद्र मोदींच्या मागेच आहे.